नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी स्पेशल असे कटलेट पाहणार आहोत. त्यासाठी कोणत्याही पूर्वतयारीची गरज नाही. साबुदाणा जर तुम्ही रात्री भिजवायला विसरला असाल किंवा वेळ नसेल तर अशा प्रकारे साबुदाणा न भिजवता हे कटलेट पाहू शकता किती छान कुरकुरीत असे बनलेले आहेत. याचा आवाज किती छान होता. तसेच तुम्हाला तोडूनही दाखवते. वरून क्रिस्पी व आतून असे छान फुगलेले जाळीदार कटलेट तयार आहे. तर नक्की रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे साबुदाणा घेतलेला आहे 1 वाटी. तर इथे तुम्ही लहान मोठा कोणताही साबुदाणा वापरू शकता. शक्य होईल तितके मिक्सरला छान आपल्याला बारीक वाटून घ्यायचा आहे. तर असे रवाळ आपल्याला साबुदाण्याचे पीठ मिळते. तर इथे 5 लहान आकाराचे बटाटे घेतलेले आहेत, तेही छान खिसणीवर असे खिसून घेणे किंवा हाताने स्मॅश करून घेतले तरीही चालेल. तसेच बारीक चिरलेला कढीपत्ता, साबुदाण्याचे जे पीठ केलेले आहे ते ह्यामध्ये मिक्स करणे. तसेच हिरवी मिरची व जिरेचे वाटण टाकत आहे. तुम्ही चिरून हिरवी मिरची वापरली तरी चालेल. बारीक भाजलेल्या शेंगदाण्याचे बारीक कूट ह्यामध्ये मिक्स करत आहे. तसे मीठ टाकत आहे चवीनुसार. आता ह्याचा एक छान आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. जर उकडलेले बटाटे गरम असतील तर इथे लगेच गोळा तयार होतो. जर बटाटे उकडलेले थंड झालेले असतील तर गोळा बनण्यास त्रास होतो. तर इथे तुम्ही 1 ते 2 चमचे पाणी वापरून ह्याचा एक सेमी सॉफ्ट असा डो पीठ मळून घेऊ शकता. अशा प्रकारे पाहू शकता. तर इथे तुम्ही रेस्टसाठी 5 ते 10 मिनिटं हे पीठ ठेवू शकता. तसेच इथे मी पोळपाटाला थोडेसे तेल लावून घेतलेले आहे. तिथे तुम्ही बटर पेपर किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीचा वापर करून अशा प्रकारे छान आपल्याला गोल आकारात थापून घ्यायचे आहेत. तर हे जास्त जाड किंवा पातळी करू नये, मध्यम जाडीचे ठेवावे व अशा प्रकारे कट करून घेणे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकता. हा एक पहिला प्रकार तुम्हाला दाखवत आहे. अशा प्रकारे कटलेट छान मीडियम आचेवर सोनेरी रंगावर आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर इथे जास्त टाकू नये कटलेट, नाहीतर तेलाचे टेम्परेचर कमी जास्त होऊ शकते. थोडे थोडे असे कटलेट टाकून आपल्याला सोनेरी रंगावर छान तळून घ्यायचे आहे. रेसिपी ही जर तुम्हाला आवडली तर प्लीज जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. तर अशाच प्रकारे सर्व कटलेट आपण तळून घेणार आहोत. तर इथे मी तुम्हाला अजून एक दुसरा प्रकारे कटलेट बनवून दाखवणार आहे. त्याच पिठाचा अजून एक अर्धा भाग मी ठेवलेला होता, तो अशा प्रकारे चौकोनी लांबट थापून घेतलेला आहे व अशा प्रकारे छान पिझ्झा कटरने आवडीनुसार तुम्ही इथे कट करू शकता. हे जे चौकोनी त्रिकोणी कसेही तुकडे करून घेऊ शकता, जसे तुम्हाला आवडतील त्याप्रमाणे. तर अशा प्रकारे छान कट करून हेही कटलेट मीडियम आचेवर छान सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. जर ही रेसिपी तुम्हाला प्लीज आवडली तर जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून बाजूचे बेल बटन क्लिक करून जेव्हा पण मी नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तरी पाहू शकता याचा कुरकुरीतपणा किती छान आहे. छान क्रिस्पी आपले हे कटलेट झालेले आहेत. तर तुम्हाला तोडूनही दाखवते. पाहू शकता आत छान जाळी बनलेली आहे, आतमध्ये सॉफ्ट आहे. पाहू शकता पुन्हा एकदा छान कुरकुरीत. नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा आणि आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.